पीक विमा योजनेचा शेवटचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे. कंपन्यांकडून सरकारला 2300 कोटींचा परतावा मिळणार आहे. कंपन्यांकडे हा हप्ता जमा होणार आहे. पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेत 7600 कोटी रुपयांचा एकूण विमा हप्ता कंपन्यांना देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत सुमारे 6584 कोटी रुपये अदा करण्यात आले.
आज मोठी शेतकऱ्यांची लॉटरी लागलेली आहे, कारण की पीक विम्याबद्दल शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आज आली आहे. शेतकरी राजासाठी एक अशी बातमी समोर आली आहे जी ऐकून तुम्ही एकदम खुश होऊन जाल. ही माहिती जर अर्ध्यावर सोडली तर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, म्हणून सांगतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज या क्षणाला नेमकं काय घडलं हे सविस्तर समजून घेऊया. सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे तारीख जाहीर करण्यामध्ये आली, निधी देखील आता जाहीर करण्यामध्ये आला. भरपूर दिवसापासून पीक विम्याचा प्रश्न रखडला होता, परंतु अखेर आता सरकारच्या माध्यमातून निर्णय घेण्यामध्ये आला आहे. आता बघा भावानो, पीक विम्याचं आणि अतिवृष्टीचं जे नुकसान झालं होतं त्याचा पैसा आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. भरपूर वेळपासून सरकार या ठिकाणी पीक विम्याला रखडून ठेवलं होतं बघा, परंतु आता सरकारने आदेश काढला आहे बघा, जो तुमच्या परपंचाला मोठा आधार देणार आहे. पण यात एक लय मोठा पेच आहे जो आता मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, पीक विम्याचा जो प्रश्न होता तो पूर्णपणे आता मोकळा झालेला आहे. अखेर आता निर्णय झाला आणि पीक विम्याची बाजू आता पूर्णपणे मोकळी झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता त्यांच्यासाठी ही बातमी म्हणजेच बघा अडचणीच्या काळामध्ये मोठा आधार ठरत आहे. आज अनेक जिल्ह्यातून ही आनंदाची बातमी समोर पसरत आहे, येत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, थांबा, ही एक रक्कम नेमकी कोणाला मिळणार आणि या ठिकाणी कोणाच्या खात्यावर जमा होणार हे कळल्यावर तुम्हाला आता धक्काच बसेल. शेतकरी बांधवांनो बघा, तुम्ही या ठिकाणी पीक विमा भरला होता, परंतु एक अडचण सरकारने आता उभी केली आहे, ते ऐकून तुम्हाला नक्कीच या ठिकाणी धक्का बसेल. आता शेतकरी बांधवांनो जाणून घ्या. आता तुम्ही म्हणाल की कोणत्या बँकात याचे पैसे येणार आहे, तर ऐका, महाराष्ट्र बँक आणि युनियन बँक बघा, त्यानंतर बँक ऑफ इंडिया यांसारख्या सरकारी बँकांसह HDFC bank, खाजगी बँकांमध्ये सुद्धा निधी जमा करण्यामध्ये येत आहे. त्यामध्ये बघा कडक ताकदी आता दिली आहे. आजच्या या निर्णयामुळं आता बँकाचे हेलपाटे बंद होणार आहे आणि सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पूर्णपणे पीक विमा जमा केला जात आहे. आता महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या, तुम्ही भरपूर दिवसापासून पीक विम्याची वाट पाहिली आहे. बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनामध्ये पीक विम्याचा प्रश्न होता. तुमच्या विम्याची रक्कम किती आहे पहा, ती देखील आता तुम्हाला कळणार आहे. पण ती आज तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी सरकारने एक अट मान्य करावी लागली आहे. या योजनेत नाव येण्यासाठी एक अशी अट घातली आहे जी ऐकल्यावर अनेकांची झोप उडणार आहे. ती अट काय आहे हे थोड्याच वेळामध्ये तुमच्यासमोर आता उघडं पडणार आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने यादी देखील सांगितली आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलंय, एकाच टायमिंगला सर्व जिल्ह्यांमध्ये निधी जमा होणार नाही. भरपूर दिवसापासून तुम्ही पीक विम्याच्या बातम्या देखील पाहिल्या आहे, हे पण आम्हाला माहीत आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा झाला नव्हता. आता बघा, बीड जिल्ह्यामध्ये लवकरच या संदर्भात एक मोठी सभा घेतली जाणार आहे. तिथल्या बघा, जिथं या ठिकाणी ही सभा होणार आहे, पहा तिथे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून निधी हस्तांतरबद्दल मोठी घोषणा देखील आता होत आहे. बघा, जिथं लाभार्थ्यांच्या याद्या जाहीर केल्या जातील. नागपूरच्या दरबारी सुद्धा यावर शिक्कामोर्तब झाला असून आता फक्त पैशांचं वाटप होणं बाकी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुमचं नाव यादीमध्ये आहे का नाही हे तुम्हाला लगेच कळेल. आणि जर या ठिकाणी तुम्ही मधामध्येच व्हिडिओ सोडून गेला तर कदाचित अडचण देखील येऊ शकते. आता शेतकरी बांधवांनो बघा, तुम्हाला तुमच्या नावाचा पत्ता लागायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचसोबत बघा शेतकरी बांधवांनो, आता विम्याचा लाभ घेताना कोणती महत्त्वाची चूक टाळायची हे एकदा कान देऊ नका. आज जर तुम्ही तुमचे कागदपत्र नीट अपडेट केले नाही तर तुमच्या हक्काचे पैसे परत जाऊ शकते. या माहितीमध्ये दडलेले सस्पेन्स ऐकाल की तुम्ही म्हणाल, बरं झालं बाबा ही माहिती वेळेवर आम्हाला मिळाली. कारण की बघा, सरकारच्या माध्यमातून पीक विमा तर मंजूर झाला आहे, परंतु अडचणी भरपूर आहे, ज्या अडचणीला शेतकऱ्याला सामोरे जावं लागेल. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कोणत्या 18 जिल्ह्यामधल्या माझ्या शेतकरी भावांना हे पैसे मिळणार आहे ही यादी बघताना नीट लक्ष द्या. यादीमध्ये छत्रपती संभाजीनगरचा समावेश आहे, त्यानंतर जालना जिल्ह्याचा पण समावेश आहे, त्यानंतर परभणीचा पण समावेश आहे, त्यानंतर हिंगोली. बघा, या जिल्ह्यामधल्या शेतकऱ्यांची नावे यादीमध्ये सर्वात वरती या ठिकाणी लावलेली आहे. आज या जिल्ह्यात आनंदाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे यापुढे जाऊन जर बोलायचं झालं तर सरकारने यादीमध्ये धाराशिव, लातूर, नांदेड आणि सोलापूर पट्ट्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आजचा दिवस लय मोठा ठरला आहे. आता बघा, या जिल्ह्यातल्या माझ्या शेतकरी भावांनो, तुमच्या मोबाईलवर विम्याचा मेसेज आला का ते आत्ताच तपासून घ्या. नसेल आला तर काय करायचं ते देखील आपण तुम्हाला पुढे सांगणारच आहोत. आता बघा, अमरावती जिल्ह्याचा पण समाविष्ट करण्यामध्ये आला आहे, त्यानंतर अकोला, त्यानंतर वाशिम आणि बुलढाणा. बघा, या भागामधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा आता पीक विम्याचा निधी जमा होत आहे. पण आता काळजी करू नका शेतकरी बांधवांनो. बघा, सरकारने सांगितल्याप्रमाणे आजपासून या जिल्ह्यामध्ये सुद्धा वितरण सुरू होत आहे. सरकारने सांगितल्यानुसार भरपूर दिवसापासून पीक विमा रखडला होता. आता पीक विमा कसल्याही प्रकारे थांबणार नाही. या यादीमध्ये तुमचं गावाचं नाव आहे का हे बघण्यासाठी तुम्हाला अजून 2 मिनटं नक्की थांबावं लागेल, कारण तुम्हाला एकदम स्पष्टपणे माहिती आता मिळत आहे. आता जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, यवतमाळ, वर्धा, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा सरकारनं विम्याची तिजोरी उघडली आहे. याशिवाय गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातल्या सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा करण्यामध्ये येत आहे. या 18 जिल्ह्यामध्ये आज मोठे धामधूम सुरू आहे. पण बघा, त्या एका अटीचं काय जे अट शेतकऱ्याला माहीत नाही, ती अट अत्यंत महत्त्वाची आहे. आता अट लगेच पाहून घ्या. बघा, आता या ठिकाणी 3 महत्त्वाची अट या ठिकाणी सस्पेंड आहे की ज्यांची तुम्हाला पूर्तता करून घ्यायची आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी कोणत्या तारखेला आता क्लेम केला होता बघा, त्यांनाच हे पैसे मिळणार आहे. पण त्याहून मोठी म्हणजे की सर्वात महत्त्वाची, ज्यांची नाव पहिल्या यादीमध्ये नाही त्यांच्यासाठी सरकारने एक नवीन मार्ग खुला केला आहे. आता ते मार्ग जाणून घ्या. बघा, हा नवीन मार्ग काय आहे आणि दुसरी यादी नेमकं कोणत्या तारखेला लागणार आहे, सरकारने सांगितल्याप्रमाणे याची पक्की माहिती आता आपल्याकडे आली आहे. जर तुम्हाला ती माहिती हवी असेल तर एक सेकंदसुद्धा इकडे तिकडे बघू नका, कारण की ती माहिती समजली तरच तुमच्या खात्यामध्ये विम्याचे पैसे येणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सरकारने सांगितल्यानुसार बघा मंडळी, ती खास तारीख आणि नवीन यादी अधिकृत लिंक आपण थोड्याच वेळामध्ये जाहीर करणार आहोत. बघा, तोपर्यंत तुमचा जिल्हा आणि तुमची बँक कोणती आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला कळेल आज या ठिकाणी कोणकोणत्या शेतकऱ्याला निधी मिळणार व कोठे कोठेपर्यंत आपला हा व्हिडिओ गेला आहे. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला पीक विमा मिळण्यामध्ये काही अडचण आली असेल तर आपल्याला नक्की सांगा. त्यासोबत आता पुढील यादी कधी येणार, जेव्हा कधी पुढील यादी येईल तेव्हा सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर कळविण्यात येईल. त्यामुळे कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.